जय श्रीकृष्ण अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग श्री, यो, श्री भगवान म्हणाले मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला होता सूर्याने आपला पुत्र मनु याला सांगितला मनूने त्याचा पुत्र राजा इक्ष्वाकू याला सांगितला हे परंतप अर्जुना अशा प्रकारे परंपरेने आलेला हा योग राजर्षींनी जाणला परंतु त्यानंतर पुष्कळ काळापासून हा योग या पृथ्वीवर लुप्तप्राय झाला तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहे अर्जुन म्हणाला आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म फार पूर्वीचा अर्थात कल्पारंभी झालेला होता तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता असे मी कसे समजू श्री भगवान म्हणाले हे परंतप अर्जुना माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत ते सर्व तुला माहीत नाहीत पण मला माहिती आहे मी जन्मरहित आणि अविनाशी असूनही तसेच सर्व प्राण्यांचा ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून आपल्या योगमायेने प्रगट होत असतो हे भारता जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हाच मी आपले रूप रचतो म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रगट होतो सज्जनांच्या उद्धारासाठी पापकर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रगट होतो हे अर्जुना माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्त्वत जाणतो तो शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही तर मलाच येऊन मिळतो पूर्वीसुद्धा ज्यांचे आसक्ती भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि जे माझ्यात अनन्य प्रेमपूर्वक स्थित राहत होते असे माझा आश्रय घेतलेले पुष्कळसे भक्त ज्ञानरूप तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत हे अर्जुना जे भक्त मला असे भसतात मीही त्यांना तसाच भसतो कारण सर्वच मानव सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात ह्या मनुष्य लोकात कर्माच्या फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा करतात कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकरच मिळते ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र या चार वर्णाचा समूह गुण आणि कर्म यांच्या विभागाने मी निर्माण केला आहे अशा रीतीने त्या सृष्टीरचना इत्यादी कर्माचा मी करता असूनही मला अविनाशी परमात्म्याला तू वास्तविक अकर्ता समज कर्माच्या फळाची मला स्पृहा नाही त्यामुळे कर्माचे मला बंधन होत नाही अशा प्रकारे जो मला तत्वत जाणतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही पूर्वीच्या मुमोक्षींनी सुद्धा अशा प्रकारे जाणून केली आहे के म्हणून तूही पूर्वजांकडून नेहमीच केली कर कर्म काय काय व अकर्म काये। याचा निर्णय करण्याच्या बाबतीत बुद्धिमान पुरुषही संभ्रमात पडतात म्हणून ते कर्माची तत्व मी तुला नीट समजावून सांगेन ते कळले की तू अशुभापासून म्हणजेच कर्मबंधनातून सुटशील कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे तसेच विकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे कारण कर्माचे तात्विक स्वरूप समजण्यास कठीण आहे जो पुरुष कर्मामध्ये अकर्म पाहिल आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो मनुष्यामध्ये बुद्धिमान होय आणि तो योगी सर्व कर्मे करणारा आहे ज्याची सर्व शास्त्रसंमत कर्मे कामनारहित व संकल्परहित होत असतात तसेच ज्याची सर्व कर्मे ज्ञानरूप अग्निने जळून गेली आहेत त्या महापुरुषाला ज्ञानी लोकही पंडित म्हणतात जो पुरुष सर्व कर्मामध्ये आणि त्यांच्या फलामध्ये आसक्ती पूर्णपणे टाकून तसेच सांसारिक आश्रय सोडून देऊन परमात्म्यात नित्य तृप्त असतो तो कर्मामध्ये उत्तम प्रकारे वावरत असूनही वास्तविक काहीच करीत नाही ज्याने अंतःकरण व इंद्रियासह शर, शरीर जिंकले आहे आणि सर्व भोग सामग्रीचा त्याग केला आहे असा आशा नसलेला मनुष्य केवळ शरीर संबंधीचे कर्म करीत राहूनही पापी होत नाही जो इच्छेशिवाय आपोआप मिळालेल्या पदार्थात नेहमी संतुष्ट असतो ज्याला मत्सर मोहीच वाटत नाही जो सुखदुःख इत्यादी द्वंद्वांच्या पूर्णपणे पार गेलेला आहे असा सिद्धीत व असिद्धित समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्म करीत असून त्याने बांधला जात नाही ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे जो देहाभिमान आणि ममत्व यांनी रहित आहे ज्याचे चित्त नेहमी परमात्म्याच्या ज्ञानात स्थिर आहे अशा केवळ यज्ञासाठी कर्म करणाऱ्या माणसाची संपूर्ण कर्मे पूर्णपणे नाहीशी होतात ज्या यज्ञात अर्पण अर्थात श्रुवा आदीही ब्रह्म आहे आणि हवन करण्याजोगे द्रव्य सुद्धा ब्रह्म आहे तसेच ब्रह्मरूप कर्त्याच्या द्वारा ब्रह्मरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रियाही ब्रह्म आहे त्या ब्रह्मकर्मात स्थित असणाऱ्या योगाला मिळण्याजोगे फळसुद्धा ब्रह्मच आहे दुसरे काही योगी देवपूजारूप यज्ञाचे उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात ते तर इतर योगी परब्रह्म परमात्मा रूपी अग्नित रूप यज्ञाच्या द्वाराच आत्मारूप यज्ञाचे हवन करतात दुसरे काही योगी कान इत्यादी इंद्रियांचे संयमरूप अग्नित हवन करतात तर इतर योगी शब्द इत्यादी सर्व विषयांचे इंद्रियरूप अग्नित हवन करतात अन्य योगी इंद्रियांच्या सर्व क्रिया आणि प्राणांच्या सर्व क्रिया यांचे ज्ञानाने प्रकाशित जो आत्मसंयम योगरूप अग्नी त्यात हवन करतात काही पुरुष द्रव्यविषयक यज्ञ करणारे असतात काही जण तपश्चर्यारूप यज्ञ करणारे असतात तसेच दुसरे काहीजण योगरूप यज्ञ करणारे असतात कितीतरी जण अहिंसा इत्यादी कडक व्रते पाळणारे यत्नशील पुरुष स्वाध्यायरूप ज्ञानयज्ञ करणारे असतात अन्य काही योगीजन अपानवायूमध्ये प्राणवायूचे हवन करतात तसेच दुसरे योगी प्राणवायूमध्ये अपानवायूचे हवन करतात त्याचप्रमाणे इतर कितीतरी नियमित आहार घेणारे प्राणायामाविषयी तत्पर पुरुष प्राण व अपानाची गती थांबवून प्राणांचे प्राणांतच हवन तक्रान करीत असतात हे सर्व साधक यज्ञांच्या द्वारा पापांचा नाश करणारे व यज्ञ जाणणारे आहेत हे कुरुश्रेष्ठ अर्जुना यज्ञातून शिल्लक राहिलेल्या अमृताचा अनुभव घेणारे योगी सनातन परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात यज्ञ न करणाऱ्या पुरुषाला हा मनुष्य सुद्धा सुखदायक होत नाही तर परलोक कसा सुखदायक होईल अशा प्रकारे इतरही पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदवाणीत विस्ताराने सांगितले गेलेले आहेत ते सर्व तू मन इंद्रिय आणि शरीर यांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत असे समज अशा प्रकारे तत्त्वत जाणून त्यांचे अनुष्ठान केल्याने तू कर्मबंधनापासून सर्वस्वी मुक्त होशील हे परंतप अर्जुना द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ अत्यंत श्रेष्ठ आहे तसेच यच्छयावत सर्व कर्मे ज्ञानात समाप्त होतात ते ज्ञान तू साक्षात्कारी ज्ञानी लोकांच्याकडे जाऊन समजून घे त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने त्यांची सेवा केल्याने आणि निष्कपटपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्म तत्त्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मे तुला त्या तत्त्वज्ञानाचा उपदेश करतील जे जाणल्याने पुन्हा तू अशा प्रकारच्या मोहात पडणार नाहीस तसेच हे अर्जुना ज्या ज्ञानामुळे तू सर्व प्राणी मात्र पूर्णपणे प्रथम आपल्यात आणि नंतर मज सच्चिदानंद घन परमात्म्यात पाहशील जरी तू इतर सर्व पाप्याहूनही अधिक पाप करणारा असलास तरीही तू ज्ञानरूप नौकेने खात्रीने संपूर्ण पाप समुद्रातून चांगल्या प्रकारे तरून जाशील कारण हे अर्जुना ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी इंधनाची राख करतो तसाच ज्ञानरूप अग्नी सर्व कर्माची राखरांगोळी करतो या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काहीही नाही ते ज्ञान कितीतरी काळाने अंतःकरण शुद्ध झालेला माणूस आपोआपच आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो जितेंद्रिय साधन तत्पर आणि श्रद्धाळू माणूस ज्ञान मिळवितो आणि ज्ञान झाल्यावर तो, तो तत्काळ भगवत प्राप्तिरूप परमशांतीला प्राप्त होतो अविवेकी आणि श्रद्धा नसलेला संशयी मनुष्य परमार्थापासून खात्रीने भ्रष्ट होतो संशयी माणसाला ना हा लोक ना परलोक आणि ना सुख हे धनंजया ज्याने कर्मयोगाच्या विधीने सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण केली आहेत आणि ज्याने विवेकाने सर्व संशयाचा नाश केला आहे अशा अंतःकरण स्वाधीन असलेल्या पुरुषाला कर्मे बंधनकारक होत नाही म्हणून हे भरतवंशी अर्जुना तू हृदयात असलेल्या या अज्ञानाने उत्पन्न झालेल्या आपल्या संशयाचा विवेक ज्ञानरूप तलवारीने नाश करून समत्व रूप कर्मयोगात स्थिर रहा आणि युद्धाला उभा राहा जय श्रीकृष्ण